26 जानेवारी नंतर कापूस दर कडाडणार, राज्यात कापसाला मिळणार तब्बल 12,000 रुपयांचा बाजारभाव. राज्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठं आनंदाचं वातावरण सध्या निर्माण झालं आहे. सीसीआयकडून कापसाच्या खरेदीला पुन्हा एकदा मुदतवाढ देण्यात आली, तर सर्व शेतकऱ्यांचा कापूस यावर्षी सीसीआय हा खरेदी करणार आहे. 1 जानेवारीपासून आपण जर का पाहिलं तर कापसावरती 11% आयात शुल्क त्या ठिकाणी लागू झालं आणि त्यामुळं जे काही कापड उद्योजक आहेत ते काहीसे त्या ठिकाणी निराश झाले होते, परंतु शेतकऱ्यांसाठी हा एक मोठा आनंदाचा क्षण त्या ठिकाणी होता आणि कापसाच्या दरासाठी अतिशय अनुकूल वातावरण त्या ठिकाणी आता तयार झाले. त्यातच कापसाचं जे काही उत्पादन आहे ते यावर्षी घटल्यानं कापूस उत्पादकांना मोठा दिलासा मिळाला आहे. तर आंतरराष्ट्रीय बाजारात देखील कापसाला मागणी आता वाढलेली आहे आणि ही मागणी वाढलेली असून कापसाचे जे काही दर आहेत या दराला चांगलाच आधार त्या ठिकाणी मिळाला आणि नेमकं या संदर्भात त्या ठिकाणी महत्त्वाचं अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पण चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, आयातीवर लागू झालेलं शुल्क आणि बाजारातील कमी झालेली आवक तसंच सरकीच्या दरातील तेजी यामुळे 1 जानेवारीपासून कापसाच्या भावात चांगली सुधारणा झाली आहे. सरासरी भाव आता हमी भावावरती पोहोचले, तर अकोट बाजारामध्ये कापसाला उच्चांकी 8,000 रुपयांचा दर मिळाला आहे. कापसाच्या दराला पुढील काळातही मजबूत आधार राहील असा एक अंदाज त्या ठिकाणी कापूस बाजारातले जे काही अभ्यासक आहेत त्यांनी आता व्यक्त केलेला आहे. दुसरीकडे आपण जर का पाहिलं तर देशातील उत्पादन यंदा त्या ठिकाणी कमी झाले आणि सीसीआयने यंदा 309 लाख गाठींचा अंदाज दिला, पण बाजारातील अभ्यासकांच्या मते 280 लाख गाठींच्या दरम्यान त्या ठिकाणी उत्पादन स्थिरावले. त्याचा आयात शुल्क लागू झाल्याचा परिणाम त्या ठिकाणी दरावरती दिसून आला. देशातील बाजारात 1 जानेवारीपासून कापसाचे जे काही दर आहेत ते 500 ते 1000 रुपयांनी त्या ठिकाणी वाढलेत आणि एकूणच सरासरी भाव 500 रुपयापर्यंत सुधारले आहेत. तर चांगल्या प्रतीचा जो काही कापूस आहे तो 1000 रुपयापर्यंत वाढला आहे. 1 जानेवारीपासून कापूस आयातीवरती 11% शुल्क त्या ठिकाणी लागू झालं होतं, त्यामुळे आयातीचा जो काही कापूस आहे तो आता त्या ठिकाणी महाग पडतोय. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर कापसाची आयात यंदा विक्रमी होणार आहे, परंतु त्या ठिकाणी आपण देशामध्ये जर का बघितलं तर 31 डिसेंबरपर्यंत 32 लाख गाठींची आयात झाली असल्याची शक्यता त्या ठिकाणी आहे. पुढील काळामध्ये 20 लाख गाठींपर्यंत त्या ठिकाणी आयात होऊ शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आणि त्यातच आयातीवरती 11% शुल्क आकारलेलं व्यापारी वर्गात आता नाराजीचं वातावरण आहे, परंतु शेतकऱ्यांना याचा फायदा होताना हा त्या ठिकाणी नक्कीच दिसतोय. दुसरीकडे आयात खुली असताना सीसीआय खरेदीचा जो काय बाजाराला जो काय चांगला आधार आहे तो त्या ठिकाणी मिळाला आहे, परंतु सीसीआयने आतापर्यंत 75 लाख गाठींच्या दरम्यान कापसाची खरेदी केल्याची असल्याची शक्यता आता त्या ठिकाणी वर्तवले गेले. पण खुल्या बाजारातच भाव हमी भावाच्या दराने पोहोचले, खरेदीचा जो काही वेग आहे तो आता कमी होणार आहे. दुसरीकडे खुल्या बाजारात कापसाचे बाजारभाव वाढत असल्याने सीसीआय कापूस विक्रीचे जे काय भाव आहेत ते आता खंडीमागे 800 ते 1200 रुपयापर्यंत वाढलेले आहे. गेल्या हंगामात जवळपास कापूस हा जो काय आहे तो 99% कापूस हा सीसीआयला त्या ठिकाणी विकलेला होता. दुसरीकडे आपण जर का पाहिलं तर कापसाच्या दराला यंदा जो काही सरकीचा दर आहे तो त्या त्या ठिकाणी चांगला आधार मिळतो आहे. परंतु देशातील सरकीचे उत्पादन यंदा त्या ठिकाणी घटल्यामुळं तेल आणि ढेपेसाठी मागणी आता टिकून आहे. यामुळं सरकीचे दर वाढले आहे आणि मागील आठवडाभरात सरकीचे दर हे 300 रुपयापर्यंत वाढले आणि त्यामुळे सरकीचा जो काय भाव आहे तो आता 3800 ते 4200 रुपयाच्या दरम्यान आहे. सरकीच्या दरातील वाढीमुळे कापूस दरवाढीला त्या ठिकाणी आधार मिळतो. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये त्या ठिकाणी एक आनंदाचं वातावरण आहे आणि त्यामुळे शेतकरी जे काय बंधू आहे ते कापूस विक्री करताना त्या ठिकाणी आता दिसत आहे आणि त्यामुळे ही जी काय कापूस विक्री करत आहे त्या ठिकाणी विक्री करताना सावधानता बाळगावी आणि तसंच रोजचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी कापूस विक्रीचं नियोजन करणं हे शेतकऱ्यांना अतिशय नफ्याचं आणि फायदेशीर ठरू शकतं.